ओ एम रुपनर माध्यमिक विद्यालय, बाभळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे इयत्ता आठवीच्या मुलींना मानव विकास मिशन अंतर्गत मोफत सायकल वाटप करण्यात आल्यात व सन दोन हजार चोवीस व पंचवीस या शैक्षणिक वर्षात जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय व शालेयस्तरीय विविध स्पर्धा व वर्षभरात घेतलेले उपक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षण आरोग्य सभापती, जिल्हा परिषद धुळे श्री पंकज भाऊ कदम, संस्थापक अध्यक्ष अहिल्याबाई होळकर सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक मंडळ बाभळे आप्पासाहेब लखन रुपनर, सचिव इंजिनियर श्री मनोहर रुपनर, खजिनदार विकास रुपनर, माजी उपसरपंच भरत पाटील, मनोहर कोळी चांदगड, सरपंच गणेश कोळी, जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष चांदगड भरत आखडमल, शांताराम कोळी, सुरेश पाटील, दगडू पाटील, किसन पाटील, राकेश पाटील, विकास पाटील, सुखदेव शिंदे, भूपाल ठाकरे, ज्ञानेश्वर मालचे, शिवाजी ठाकरे, रोशन पवार, युवराज शिंदे, भटू राजे, मुख्याध्यापक, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सायकल वाटप व पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम संपन्न झालाय व लाभार्थी मुलींनी आनंद व्यक्त करीत सायकलीवर एक राऊंड सायकल फिरवली. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी, मेडल देऊन मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आलाय व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला.